नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून व्होकल फॉर लोकलसाठी जे एस एस रायगडचे सक्रिय योगदान- डॉक्टर मेधा सोमय्या. प्रधानमंत्री विश्वकर्मा प्रमाणपत्र वाटप प्रसंगी जे एस एस रायगडच्या पर्यावरणाला पूरक उपक्रमांचे कौतुक. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी जनशिक्षण संस्थान रायगड या योजनेच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची अंमलबजावणी यासाठी पुढाकार घेण्यात आला आहे. सहाण एकदंत नगर, अलिबाग येथे भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाचे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील बार्बर, न्हावी, असिस्टंट हेअरड्रेसर या पाचव्या व जे एस एसच्या नवव्या बॅचचे उद्यम आधार नोंदणी प्रमाणपत्र वाटप करून आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सहाण अलिबाग, रायगड येथे संपन्न झाले. सदर योजनेत देशभरातील हजारपेक्षाही अधिक प्रधानमंत्री विश्वकर्मा सेंटरच्या माध्यमातून लाखो विश्वकर्मांना दोन हजार अठ्ठावीसपर्यंत व्य मोफत व्यवसायाभिमुख कौशल्य वृद्धी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सदर सहा दिवसांच्या प्रशिक्षण वर्गामध्ये प्रति विद्यार्थी एकत्रित प्रोत्साहन भत्ता चार हजार रुपयाबरोबरच मोफत प्रशिक्षण प्रमाणपत्र, प्रत्येकी पंधरा हजार रुपयांचे विश्वकर्मा किट अथवा व्हाउचर्सबरोबरच कौशल्यवृद्धी प्रशिक्षणासह पाच टक्के व्याजदराने तीन लाख रुपयापर्यंतची टप्प्याटप्प्याने कर्जसुविधा देखील प्रशिक्षणार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. तर आत्मनिर्भर रोजगारक्षम उद्योजक निर्मितीत विश्वकर्माचा पुढाकार महत्त्वाचा, असे मत कार्यक्रमाच्या प्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून व्होकल फॉर लोकलसाठी जे एस एस रायगडचे सक्रिय योगदान आहे, असे मत डॉक्टर मेधा सोमय्या यांनी व्यक्त केले. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान पर्यावरणपूरक व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, सहाण अलिबाग या ठिकाणी संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना उद्यम आधार नोंदणी प्रमाणपत्र वाटून त्यांना सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमापूर्वी एम सी ई डीचे प्रमुख श्री दयानंद चतुर यांनी विश्वकर्मा कर्ज योजना व प्रस्ताव लेखन या विषयावरती मार्गदर्शन केले. डॉक्टर मेधा किरीट सोमय्या संस्थापक अध्यक्षा, डॉक्टर नितीन गांधी अध्यक्ष, सौ रत्नप्रभा बेल्हेकर उपाध्यक्षा, संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत मागील वीस वर्षापासून संस्था व्यवसाय प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रमात उत्तम कार्य करत आहे. सदर कार्यक्रम राबवित असताना या कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या समवेत अकाउंट ऑफिसर सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण, सौ वृषाली भागवत, कुमारी सिद रिद्धी पाटील, कुमारी प्रांजल पाटील, श्री हिमांशू भालकर, श्री अजय पाटील, श्री नवनाथ पोईलकर, सौ भारती पोईलकर, सदर मान्यवरांच्या उपस्थितीत व प्रशिक्षणार्थींच्या उपस्थितीत सदर उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, अलिबाग.
रायगडचे डायरेक्टर माननीय डॉक्टर विजय कोकणे सर, वैशाली मॅडम, इथे उपस्थित असलेले सर्व विश्वकर्मा योजनेमध्ये सहभागी झालेले प्रशिक्षणार्थी, मी सर्वात पहिल्यांदा तुमचं स्वागत करते आणि तुम्हाला आभार, तुमचे आभारही मानते की तुम्ही ह्या योजनेमार्फत इथे येऊन प्रशिक्षण घेतलं. एकदा आपण शिक्षण सोडल्यावरती परत आपण शिकायला बसायचं बाकावर, म्हणजे किती त्याच्यामध्ये असं म्हणायला गेलं तर सह्याद्रीपासून एव्हरेस्टला जाण्यापर्यंत अंतर असतं, तर तेवढं अंतर तुम्ही ते पार केलं आहात आहेत आणि त्यामुळे तुमचं खरं खरं कौतुक करावं असं वाटतंय. तुम्हाला काय शिकवायचं आणि कसं शिकवायचं हा आमच्यापुरता फार मोठाच प्रश्न होता, कारण की तुम्हीच आम्हाला शिकवाल एवढी तुमची एवढी तुमची अनुभवाची खरेदी तुमच्याकडे आहे. आणि आता नवीन फक्त असं असतं की फक्त एकदा शिकलं आणि आपण सातत्याने तेच तेच केलं तरी सुद्धा आपल्याला थोडं आपल्याला त्याच्यावरची धूळ झटकावी लागते. उदाहरणार्थ कितीही सोन्याचा जरी साज घातलेला असला तरी सुद्धा काही वर्षानंतर तो आपण घालत असू तरी सुद्धा तो काही वर्षानंतर आपल्याला धुवावा लागतो, तो साफ करावा लागतो. तसंच ज्ञानाचं सुद्धा असतं, मेंदूचं सुद्धा असतं. त्या मेंदूवरती थोडं थोडं आपण जर का साफसफाई केली तर त्याच्यातनं अनेक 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 कल्पना ज्या असतात आपल्या मेंदूमध्ये तयार झालेल्या, ज्या सबकॉन्शियस माइंड आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये त्या बसलेल्या असतात, त्या सगळ्या आपल्या वर येतात आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या रीतीने मार्गदर्शक होऊ शकतं. नवीन नवीन कल्पनांचा तो स्रोत असतो आणि त्याच्यामुळे आपण काम करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही तयार झालेला आहात आणि आता ह्याची.